तर चला, आपली बर्फी मस्त सेट झाली. आता आपण पीसेस कटिंग करून घेऊ. बघू शकता आपले रताळ्याचे गुलाबजाम रेडी झालेत मस्तपैकी. अरे असा धरून ठेव इथं, असा धरून ठेव इथं, हा असा, थांब एक मिनिट, असा धरून ठेव ना, यो असा असा धरून ठेव हातात.
नळ नको चालू करू.
उरवत येते देवा.
आता अर्णव पूजा करता, अगरबत्ती करून घेत. करा रो घंटी वाजव. या आता सगळीकडे करीत करीत, हा सगळीकडे ओव्हल. हाय युट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या Jayesh Patil agrikoli vlogging channel स्वागत आहे. तर आज आहे दसरा, तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर दसऱ्याचा मुहूर्त 2 वाजून 27 मिनिटं ते 3 वाजून 14 मिनिटापर्यंतच आहे. गेल्या 2-3 वर्षापासून ना दुपारीच मुहूर्त असतं, विजय मुहूर्त. तर त्या मुहूर्त आपल्याला पूजा करायची आहे. तर त्या अगोदर आई ना मस्त स्वीट अशी recipe बनवते कलाकंदची, कलाकंद बर्फी आणि रताळ्याचे गुलाबजाम. तर चला तुम्हाला दाखवतो recipe. बघू शकता इकडे कलाकंद बर्फी बनवायसाठी आईने इकडे साहित्य काढून ठेवलेत बघा. इकडे पनीर घेतले, मस्त त्याला किसून ठेवले. इकडे गुलाबाच्या पाकळ्या घेतल्या सुक्या, हा केशर आहे. त्याच्यानंतर इकडे वेलची पावडर आणि बदामाचं काजू बदाम क्रश आहे, पिस्ताचा क्रश आहे, थोडा दूध घेतले, दूध पावडर. आणि आता ही आईने मस्त कढाई ठेवले गॅसवर. आता तूप टाकतं आपला घरचा. तूप गरम झाला की लगेच आपण पनीर ॲड करू. बघू शकता आपला तूप गरम झालेला आहे. आता आपण पनीर ॲड करू. त्याला मस्त मिक्स करून घ्यायचं. आता आपली पनीर परतून झाले थोडी, आता आपण दूध ॲड करू आणि दूध पावडर टाकू आपण.
एक पावडर.
बघू शकता आपला दूध वगैरे मस्त आटले बघा, मस्त सुका झाले. आता आपण गुलाबाच्या पाकळ्या, चॉप केले ड्रायफ्रुट्स सर्व ॲड करून घेऊ. काजू, बदाम, पिस्ता आणि केसर
थोडीशी वेलची.
आणि वेलची पूड सुद्धा मस्त मिक्स करून घेऊ आणि मस्त मिक्स करू. अशा प्रकारे आपली कलाकंद बर्फी रेडी झालेली आहे. आता आपण उतरून घेऊ आणि थंड करू. बघू शकता आईने आता कढाई उतरून ठेवले मस्त आणि आपण थंड होतं आपलं मिश्रण तोपर्यंत आईने छोटा ताट घेतले, त्याच्यावर मस्त तूप चोलून घेतं, म्हणजे आपली बर्फी चिकटणार नाही ताटाला. आणि याच्यावर आता आपण तो प्लेटिंग करून घेऊ मस्त, मग ते आपली बर्फी सेट होईल. बघू शकता आईने प्लेटमध्ये काढलेली आहे आपली बर्फी. आता आई मस्त सेट करून घेते ती, अशी सेट करून घ्यायची. आता आपण कमी बनवले म्हणून एवढाच आहे, जास्त पण बनवू शकतो, जास्त बनवले पूर्ण प्लेट भरली असती. आता अशा प्रकारे पूर्ण रचून घ्यायचीच. त्याच्या आपल्याला नंतर ना बर्फी वड्या बनतील व्यवस्थित. चला आईने आता वरून गुलाबाच्या पाकळ्या, काजू बदाम क्रश आणि पिस्ता मस्त सजवलेला आहे. आता आपण ना 1 ते 1.5 घंटा आपण फ्रीजमध्ये ठेवू सेट होण्यासाठी. तर चला फायनली आपली एक recipe रेडी झालेली आहे कलाकंद बर्फीची. आता आपल्याला ना रताळ्याचे गुलाबजाम बनवायचे आहेत, ते पण आता बनवायला घेऊ. आता वाजलेत 1:45 वाजलेत, आपल्याला 2:30 ते 2:15 म्हणजे 2:27 ते 3 वाजून 14 मिनिटापर्यंत मुहूर्त आहे, तोपर्यंत आपले दोन्ही recipe होऊन जातील. आणि तोपर्यंत पूजाने सर्व विळा कोयता वगैरे ते सर्व धुवून घेतल्यात मस्त पूजा करायला. तर चला तोपर्यंत आता आपण दुसरी recipe बनवूया. आणि हा मी तुम्हाला सांगायला विसरलो, आपण जी कलाकंद बर्फी बनवली ना त्याच्यात आपण साखरेचा वापर केला नाही. आम्हाला गोड नव्हती बनवायची एकदम आता, कारण की मिल्क पावडर पण थोडीफार गोड असते म्हणून आम्ही एकदम साधी बनवले, फिकट म्हणजे साखरेवाली नाही. तुम्हाला जर बनवायची असेल ना तर साखर तुम्ही यूज करू शकता आणि साखर टाकायलाच लागतं, आम्ही नाही टाकली. तर चला आता आपण रताळ्याचे गुलाबजाम बनवायला घेतलेत. इकडे बघा आईने सर्वात प्रथम ना रताळे मस्त उकडून सोलून घेतलेत आणि वेलची पूड घेतली, ती तुम्ही टाकली तरी चालेल, नाही टाकली तरी चालेल, आम्ही टाकणार आहोत. आणि इकडे दूध पावडर घेतले. तर चला आईने आता नंगरी ठेवले, त्याच्यात पाणी टाकतं पाक बनवायला.
एक साईडला पाक बनवत आई,
थोडासा पाणी टाकले अर्धी वाटी,
एक वाटी साखर.
साखर एक वाटी.
चला आपला एक साईडला पाक रेडी होईल तोपर्यंत आपल्याला आता मस्त बटाटा आपला सॉरी बटाटा आहे रताळा मस्त स्मॅश करून घ्यायचा आहे आणि त्याच्यात थोडी थोडी मिल्क पावडर टाकून आपल्याला एक भाकरीसारखा आपल्याला उंडा बनवून घ्यायचा आहे, एक जीव करून घ्यायचा आहे.
रताळा एक जीव करून घ्या.
तर चला आपली एक साईडला चाशणी रेडी होते तोपर्यंत आपण मस्त रताळे स्मॅश करून घेतले. त्याच्यात आपण आता दूध पावडर मस्त थोडी थोडी करून ॲड करायची आणि आपण
कमी जास्त टाकली तरी चालतं, कमी टाकली तरी होतं, थोडी जास्त टाकली तरी चालतं.
पिठाचा उंडा कसा मळून घेतो तसा मळून घ्यायचा पूर्ण आता. आणि त्याच्यात आपण वेलची पूड टाकू.
जास्त टाकल्यावर अजून चव
वेलची पूड टाकली तरी चालतंय, नाही टाकली तरी चालतंय. एक जण चाशणीमध्ये टाकतात. तर चला फायनली आईने उंडा मळून घेतले. जसा आपण भाकरीच्या पिठाचा उंडा मळतो ना तसा असा सॉफ्ट असा इकडे बघा मस्त मऊ लुसलुशीत असा उंडा मळून घेतलेला आहे. आता आई मस्त असा गोल आकार करून घेतं, गुलाबजामलाचा शेप देतं मस्तपैकी. अशा प्रकारे सर्व आपल्याला करून घ्यायचे आहेत. आणि आईने इकडे कढाईमध्ये तेल सुद्धा तापून ठेवले आणि तिकडे नगरीमध्ये पाक रेडी झालेला आहे आपला.
तेल पण ठेवले, रेडी. थोडीशी त्याच्यात वेलची टाकले आणि केसरच्या खाऱ्या टाकल्या.
मस्त वेलची पूड पण टाकली आईने आणि केशरचा धागा टाकल्यात बघा.
मी बनवत आता वर तुझी मॅच पण बघ.
बघू शकता आईने मस्त बघा सर्व गुलाबजाम मस्त रेडी केलेत. आता आपण फ्राय करू.
सोडू एक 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 तेलात
आणि गुलाबजाम करताना ना एक ध्यान ठेवायचा की व्यवस्थित हलक्या हाताने ना त्यांना परतत राहायचा, म्हणजे चारही साईड त्यांचा अंग असतो ना तो मस्त फ्राय होता, लाल होतं.
परतायचं, जास्त फास्ट पण गॅस नाही ठेवायचे.
आता एक साईड फ्राय होतं ना एक साईड कच्चा राहतं, तसं नाही करायचं.
आता एक मिनिट आपण अशीच थांबून राहू. काय झाला?
बघू शकता आपले रताळ्याचे गुलाबजाम रेडी झालेत मस्तपैकी. तर चला आपली बर्फी मस्त सेट झाली. आता आपण पीसेस कटिंग करून घेऊ.
बघू शकता मस्त पीसेस कटिंग करून झालेत बघा, एक नंबर. आपली जवळजवळ पाव किलोच्या आसपास मिठाई रेडी झाले. आणि वडी बघा मस्त अशी सुंदर अशी पडले. इकडे बघा मस्त कलाकंद बर्फी आपली अशा प्रकारे रेडी झालेली आहे. असा मस्त असा प्लेटिंग करून घेत आई. अशा प्रकारे आईने मस्त कट करून प्लेटिंग सुद्धा केली मस्तपैकी, बघू शकता.
शुगर द्यायचे.
शुगर फ्री आपली कलाकंद बर्फी रेडी झालेली आहे. आईने बर्फीमध्ये साखर नाही टाकली, तुम्ही टाकू शकता. चला फायनल आपली कलाकंदची recipe बनवून झालेली आहे मस्तपैकी. आणि इकडे बघा सर्व आपले घरातले हत्यार आहेत ना, सर्व विला कोता वगैरे सर्व मस्त धुवून स्वच्छ ठेवलेत. आणि या साईडला मस्त आईने तोरण सुद्धा बांधले, गाडी रिक्षा आणि टू व्हीलरला हार बनवलेत आणि फुलं वगैरे मस्त. या साईडला मस्त सरस्वतीचा चित्र बनवले पूजाने. चला आता गाडीची पूजा करून घेतो, हार बांधतो मस्त गाडीला. आता आपण व्यवस्थित सेट करून घेऊ, मस्त सेंटरला आला पाहिजे. अर्णव काय तुझा तसा चाल करतोय. अरे असा धरून ठेव इथं, असा धरून ठेव इथं, हा असा, थांब एक मिनिट, असा धरून ठेव ना, यो असा असा धरून ठेव हातात. हा पकड, कसा पकडते? अरे धाग, अरे काय माणूस आहेस अरे तू, तुला
पकडायचं नाही.
कधी शिकशील पकडायला? दे इकडे.
इकडे बघ. आता मस्त आरती वगैरे करू आणि नारळ वगैरे फोडून घेऊ गाडीला. चला आता घरामध्ये आतमध्ये मस्त वही पुस्तक पाटी वगैरे मस्त सरस्वती काढले. आणि इकडे मोरवी आहे, विला, सुरी, स्क्रूड्रायव्हर वगैरे, कोता वगैरे सर्व मस्त. आणि आपली सोनानाना त्याला शिदाचा पाला बोलतात. मस्त गुलाबजाम घरगुती आपले रताळ्याचे गुलाबजाम आणि कलाकंद बर्फी रेडी आहे मस्त. आता पूजाने घेतले पूजा करायला आपला दसरा पुजन.
धरा. ताई तो ओढला लागेल ना ओढ. थोडं किती वेळा आता.
चला, आपल्या घरातलं पूजन झालेलं आहे मस्त गाड्यांचं वगैरे. आता अर्णवच्या गाड्यांचा पूजन करूया. बघू शकता इकडे बघा,
त्याला कवडी मजा आली पण तवसा टोन पारून रलता.
इकडे बघा गाड्या त्याच्या
आता बरा वाटला गे. हा, आता बरा वाटला.
मस्त रचल्या. आता पूजा करू.
इकडं बघ, बघ तिकडं बघ.
<laughs> अरे वा,
आता बरा वाटला असं करायला लागला. यावा किती मजा त्याला. तुझ्या गाड्यांची पूजा केली, आता बरा वाटला. वर्ष आणायला लावल्या.
ती परीक्षा जवळ आले, तो अभ्यास करत नव्हता नीट, त्याची कंप्लीट आलेली म्हणून सर्व गाड्या बिड्या सर्व बंद केल्या त्या.
हा,
इकडे बघा पोतलीच्या आताच करल्यान, सर्व पॅक केलं.
कोकलीन भरल्या आणि सगळ्या आहे.
आता पूजा झाली ना का परत पॅक करायच्या ग.
परत ठेवी ना इकडे बघ, ठेवून दिशी ना परत.
आता परीक्षा झाली ना, परीक्षा झाल्यावर मग काढू.
हा, पण एक अरे ठेवू ना परत, परीक्षा झाल्यावर गाडी ना.
नाही, परीक्षा झाल्या उद्या ना, आता नाही बाबा.
आता थोडा वेळ खेळ, नंतर घेऊन उचलीन माझा आवाज.
तू अभ्यास ना करीस ना म्हणून.
जा मस्त अर्णव, अगरबत्ती आणि घंटी आण जा मस्त.
रोज त्यात.
मग
तर चला आता अर्णव पूजा करता, अगरबत्ती करून घेत. करा रो घंटी वाजव. या आता सगळीकडे करीत करीत. हा सगळीकडे ओवल.
असते असते असती.
असती असती असती. करूया मस्त. अर्णवला जमत नाही. चल लाव अगरबत्ती.
ती वाजवायला के झाला आता याला.
छोटा होता तेव्हा कसं खेळता मग.
आता पाया पर, पाया पर आता.
झोपते कशाला?
बस झालं. चला फायनली आपली पूजा मुहूर्तावर झालेली आहे मस्तपैकी. एक मिनिट.
तो असं नको करू, असं दे.
हा बोल, देस बाबाला, देस बाबाला.
दे मला पण.
happy Dasara बोल.
happy Dasara बोल.
happy Dasara.
पाया पड, पाया पड,
तू बोल बाबाला,
बोल happy Dasara.
पाया पड,
बाबाला बोल तू. हॅपी दसरा बोल.
तू बोल. अर्णव रागले म्हणून.
दे तो पप्पाला दे सदा.
पाया पर मा, पाया पर बाबाचे.
पाया पड बाबाचे. आईला दे, आईला दे. happy Dasara बोल.
happy Dasara बोल.
हात मिलो.
happy Dasara. आई बघ इकडे बघ, इथे घालायचा तुझे मी घालता जे.
happy Dasara. आईच्या पाया पड, आईच्या पाया पड, आईच्या पाया पड.
बोल लवकर. आईच्या पाया पर.
रागाने चल तो, चल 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 चल.
काही ना तर रागा ना.
जय.
चला फायनल ब्लॉग एंड करतो. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.